आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. ढोराळे येथील मारहाण करण्यात आलेल्या कुटुंबाला न्याय मिळेल का? सांगली जिल्हा तालुका खानापूर अंतर्गत येणारे ढोराळे गावातील बोडरे कुटुंबास 16 व्यक्तींकडून विनाकारण मारहाण करण्यात आली होती. यामध्ये फिर्यादीचा मोठा भाऊ अर्जुन याच्या पायाला गंभीर मार लागल्याने पायाचे हाड मोडले, तर फिर्यादीस छातीवर, मांडीवर, पाठीवर, हाताच्या मनगटावर व दंडावर बेदम मारहाण करण्यात आल्याच्या जखमा स्पष्ट दिसत आहेत. तर दुसरा भाऊ सुदाम याच्याही हाताला मार लागल्याने सूज आल्याचे दिसत आहे. तसेच फिर्यादीची आई, पत्नी, वहिनी या तिन्ही महिलांना मारहाण करताना त्यांच्या गळ्यातील व कानातील दागिने मारहाण करणाऱ्या इसमांनी काढून घेतल्याचे त्यांनी सांगितले असून या मारहाणीची रीतसर तक्रार विटा पोलीस स्टेशन येथे करण्यात आली आहे. आरोपी ज्ञानदेव पांडुरंग गुजले सह तब्बल 16 आरोपी यांच्या विरुद्ध 516/2024 BNS कलम 126/2, 131, 118/1, 189/2, 191/2, 191/3, 190, 352, 324/2 प्रमाणे दिनांक 3/12/2024 रोजी गुन्हा दाखल होऊनही वरील एकाही आरोपीला अटक न करता फिर्यादीच्याच कुटुंबाला दहशतीखाली राहावे लागत आहे. कारण मारहाण करणारे व्यक्ती हे गुंड प्रवृत्तीचे असल्याबाबतचे पीडित व फिर्यादी यांच्याकडून सांगण्यात आले आहे. तसेच वरील गुन्हेगारांना पोलिसांचाही धाक नसल्याचे फिर्यादींचे म्हणणे आहे. STAR ONE NEWS vartman.
कशासाठी आणि किती वाजता तुम्हाला मारहाण झाली, कशामुळे झाली?
ती गेला होता तारखेला, इट्यासनं आला 1 वाजता आणि ती रस्त्याने येत होता आणि त्याला त्यातनं येताना त्याला त्यांचा संशय काहीतरी खाऊन त्यांनी त्याला मारला. मग म्हणजे काय त्याने काय बोलला नव्हता, काय रस्त्याने चाललेला. हा? अडवून ह्याने धोपाड्या घाल हे कर, माणसं चांगली 25 होती माणसं, अडवून त्याला धोपाड्या घातल्या, खाली पाडला, पुन्हा तुकडे धोंडा घालाय उठली, धोंडा ह्यानं वरच्या वर धरला. मग आम्हाला कळाल्यानंतर रानात आम्ही पळत पळत येऊन शिना आपलं बघायला ह्याला पळायला तोवर ह्याला न्यायला तिकडे गेला, काय तिकडे करंजाला गेला. मग ह्याला किस्त लागलं, मग आम्ही बघायला तर आम्हाला तर अडवून शिना आम्हाला धोपाट्या घातल्या, हिला धोपाट्या घातल्या, या भाव दुसऱ्या लेकाचा पाय मोडला. हा दुसरे एक पोर आहे इट्याला, दीपक.
काय नाव त्याचं?
त्याला बी एवढं एवढं पोर असून त्याला सगळं काट्या घातल्या, कोणी उचलून आपटायला लागली, थोरल्याचा पाय मोडला, भुईला पाडला, पाय मोडून चिंबू चिंबुळ्या पायाचे झाले त्याला. हा.
आणि आम्ही काय नाही, आम्ही कुणाला काय बोलायचं नाही, ह्याला कुठं बघायला चाललो, किस्त लागलं काय झालं म्हणून चाललो तो रस्त्याने हो.
तुम्ही बघाय गेला तर तुम्हाला बी विनाकारणाची मारहाण.
हा, आम्हाला बिनाकारण मारलं.
त्या मारहाणीचे कारण काय होतं?
मार म्हणजे आमची खरीदपत्र आहे आमचं ते खरीदपत्र आहे म्हणून त्यासनी काय वाटलं की तकडे गेला का मग त्याला मारलं म्हणून आम्ही चाललो बघायला.
बर.
आमचं खरीदपत्र आहे, घराला स्टे आलेला आहे.
हा.
ते झालं, ते काय नव्हतं. आमचं मालक तारखेला गेलो होतो.
बर.
तारखेसनं माघारी येताना रस्त्यावरती तिथून येताना त्या जाग्यावरून येताना तिथनंच रस्ता आहे आम्हासनी यायला इकडं. मग तिथं त्यांच्या त्या माणसांच्या मनात ह्यो आमच्या अंगावर आलाय का काय म्हणून तिथनं येताना गाडी अडवून ह्यासनी मारलं.
त्यांना कसं काय डाऊट आला की हे अंगावर यायला लागला? हे तर तारखेवर नाही येत होते ना, ते डाव ठेवूनच बसले होते.
तारखेवर नेत होती, डाव ठेवून बसले होते.
किती माणसांना मारहाण झाली?
आमच्यात आमची सगळीच होती तिथं.
सगळेच म्हणजे काय नाव असतील ना त्यांचं, नाव काय काय होतं?
आमच्या मालकाला आमचे दोन दिर अगोदर तिथं मारलं, ते आमच्या एकट्या तिथं मारलं एकट्या मालकाला. नंतर ते दवाखान्यात गेल्यानंतर आम्हासनी रस्त्यावरती मारलं परत.
रस्त्यात म्हणजे किती जण होते, किती जण गेले रस्त्यात?
आम्ही ही दवाखान्यात गेल्यावर बघून आम्ही त्यासनी आणतेली माघारी म्हणून तिथं बसलो होतो रस्त्यावरती, येतील तिथं माघारी म्हणून येतो म्हणले ते.
बर. हा.
आम्ही फोन केला, आम्ही तरी येतो म्हणले, तिथं थांबा.
हा.
मग आम्ही थांबलो होतो वाट बघत देवळापाशी,
ते देवळापाशी.
बर.
ज्योतिबाच्या देवळापाशी.
हा.
आम्ही
देवळापाशी तुम्ही थांबले असताना आधीच मारहाण झाली.
कधी येणार आहे, काय किस्त लागलंय हे विचारायला फोन केला होता.
हा.
मग ते म्हटलं आम्ही हाय ह्याच्यात करंजात गेलोय, त्या लागलेल्याच टाकं घालायला लागलोय, तर येतोय. मग
बर.
कोण बी घेतलं तरी
किती टाके लागले होते काय?
6 आमच्या मालकासनी
कोणाला लागले टाके? तुम्हाला कुठं मारहाण झाली?
ज्योतिबाच्या मंदिरपाशी मेन रस्त्यावरती काठीनं
तरी कशानं मारलं तुम्हाला? तुम्हाला
मला धक्का दिलं, घातलं,
काठीनं मारून माझं कानातलं मंगळसूत्र सगळं काढून घेतलंय त्यांनी.
टिपाक गेले मोबाईल
मोबाईल हो काढून घेतले.
दागिने पण काढले तुम्हाला मारहाण? पोलीस काय म्हणले त्या बाबतीत?
पोलीस म्हटले ते त्यांनी काढून घेतले नाही म्हटले, ते तुमचं तिथं हरवलं असेल, पडलं असेल असं म्हणते ती.
हं.
मोबाईल पोरांनी शूटिंग करत होती ती, मारते ती म्हणून पोरांचं मोबाईल घेतलं,
हं. बर.
पोराचं घेतलं, आमच्या दिराचं घेतला मोबाईल,
कोणी घेतला?
तीन मोबाईल.
3 मोबाईल घेतले ते आमचं
कोणी घेतले?
त्या माणसाने, लेडीज, हा त्या माणसाने घेतलं.
त्यांनी तुम्हाला मारहाण केली.
ढोराळ्यात आम्ही राहतो, ढोराळे गाव.
तुझं नाव काय?
शरद अर्जुन बोडरे माझं नाव.
बर. काय विषय आहे?
विषय काय, त्यांचं ते घराच्या वादातून झाला विषय. त्यांनी घर बांधते, ते अतिक्रमण केलंय त्यांनी, अतिक्रमण करून घर बांधायला लागले आणि ते आमच्या वडिलाला चुलत्यासनी हे त्यांनी मारले.
बर. बर.
आमच्या त्यांनी ती गुंड बिंड आणलेली, सदा ते संजय सदाशिव गुजले त्यानं पुन्हा त्याचा हा तो क्रिमिनल आहे, त्याच्यावर लय गुन्हा बिन दाखल आहेत त्याच्यावर. हां, पुन्हा त्यो त्याचा भाऊ तो पैसेवाला आहे, तो बँकेत कुठं तर कामाला आहे, ते पैसे बिसे घालते, ते गुंड आणते ते बाहेरनं. त्यांनी 2 वेळा गुंड आणले. त्या दिवशी मला तामखडीला पण मला हुडकत होती ती, ही पोरगं कुठं आहे तामखडीतल्या माणसासनी विचारत होती, याला तेवढा हुडकून द्या म्हणून. पुन्हा त्याने आमच्या वडिलाला आमच्या वडिलाचा पाय ही मोडला. आमचे वडील इथं गावाकडं असताना गावात. ते मग आमच्या वडिलांचं वय 60 ते 65 वय आहे.
वय किती आहे वडिलांचं तुझ्या? आता वडील कुठे आहेत?
आत्ता वडील सांगली सिव्हिल हॉस्पिटलला आहेत.
काय त्यांना किती मार लागलाय, किस्ता लागलाय?
मार लागलाय त्यांच्या पायाच्या नई नई ते हे झाल्या, बाहेर आल्या पूर्ण.
बरं, मग पायाचं काय ऑपरेशन सांगितलं?
ऑपरेशन सांगितले.
किती खर्च सांगितला त्याला काय?
त्याला खर्च सांगितलाय ते म्हणजे ह्याच्यात स्कीममध्ये बसलं तर होईल, नाहीतर मग 15 ते 20 हजार रुपये खर्च सांगितलाय.
प्रकाश ज्ञानदेव गुजलेंनी माझ्यावर पहिल्यांदा येऊन डोक्यात काठी मारायला सुरू केली. त्याच्यानंतर संजय सुद्धा मला मारायला सुरू केला आणि संजय जो मूळचाच गुंड व्यक्ती आहे आणि तो त्याचे मित्र पण घेऊन आला होता गुंड मारायला आम्हाला. त्याच्या घरातली पुरा परिवार आमच्या माझ्यावर तुटून पडला आणि डोक्यात मारायला सुरू केलं. मी त्यातनं सुटका करून बाहेर आलो आणि म्हणून वाचलो, नाहीतर मी वाचत होतो. आणि तो म्हणायला लागला, तुझा परिवार पण इथं तुझ्या परिवाराला आम्ही ठेवत नाही, मी किती तर खून पचवल्या, चोऱ्या पचवल्या आणि मला काय होते, आणि हे तो नसतोच. संजय सदाशिव गुजले.
किती लोकांनी मारहाण केली?
कमीत कमी 8, 9 ते 10 माणसं माझ्या अंगावर पडली होती आणि जरा काट्या मारतात तशी मला मारत होते, ह्याला ठेवायचंच नाही म्हणून. आणि मी म्हणतोय मी माझे सैनिक आहे, मला मारू नका. अरे माझे सैनिक असलं तर कोण तुला विचारतंय, तुला खतमच करायचं आहे आम्हाला, असं म्हणत मला.
कामगार कोण बांधकाम करल्यानंतर आम्ही म्हटलं बाबा कामगारांनी कशाला बांधकाम करताय बाबा, ह्याला स्टे आहे, वाचा तुम्ही. मग कामगारांना वाचलं बिचलं, मग कामगारांना वाचलं तर कामगार त्यांना म्हणले आम्ही काय काम करणार नाही बाबा. मग तो त्याने मनात राग धरून ते आमच्यावरती तुटून पडले. मग त्यामध्ये काय म्हणा आमची आमची आम्ही कंप्लेंट दिली, त्यांनी कंप्लेंट दिली. मग ते आचारसंहिता असल्यामुळे पोलीस काय याच्यात बिझी होते, त्याच्यामुळे काय पोलिसांनी काय पुढे ढकललं. मग त्यानंतर परत कोर्टाने त्यांना म्हणणं असं मागितलं की बाबा तुम्ही कशाच्या आधारावर बांधकाम करताय, तर ते तुम्ही म्हणणं द्यावा. म्हणजे का 3 डिसेंबर तर मग त्यानंतर त्याने त्यांच्या वकिलानं पुढची तारीख मागून घेतली आणि आमचा भाऊ तारखेला आलेला होता. आमच्या मनात काय देणे मेणे नाही की बाबा यांचं काम बंद करावं, आम्हाला त्याचीच काय उद्देशच नाही आमचा. पण आमचा रस्ता त्यांच्या घरात जे आमचं जे खरेदीपत्र आहे त्या घरापासूनच आमचा, त्या जाग्यापासूनच आमचा जाण्याचाच रस्ता आणि येण्याचा रस्ता आहे. मग ते त्या मार्गाला दुसराच नाही.
म्हणजे दुसरा रस्ताच नाही त्या मार्गाला जायला.
मग ती बरोबर आमच्या भावाला मारण्या म्हणजे आम्हाला मारण्याचा घात घालूनच बसली होती. मग बरोबर आमचा भाऊ तारीख करून आल्यानंतर काय मग त्यांनी भले मागं त्यांनी माणसं ठेवली असतील, काय झाले असतील. मग ते संजय गुजले तरी असा माणूस आहे की गुंडवृत्तीचा माणूस आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. आम्ही पोलिसाला सांगावं, पोलिसांनी आमचं ऐकून त्याचं चौकशी करावं, असं काय आम्ही म्हणतोय म्हणून करू नका, पण तुम्ही सत्य तपासा, जर याच्यात किंवा खरंच तथ्य काय आहे. तर ते बरोबर मग राजाराम भाऊ आमचा माझा भाऊ एकच्या टायमात बरोबर तिथे एंट्री झाली. मग पाण्याच्या टाकीपाशी झाडापाशी बरोबर त्याला अडवला त्याला आणि तिथे त्यांचा प्लान ते त्यांनी सक्सेस केला, कमी कमी केला. मग ह्यानं काय प्रतिकार केला नसल्यामुळं त्यातनं तो कसा तरी सुटला. आणि त्यानंतर आम्हाला समजलं असंच झालंय म्हणून आम्हाला समजल्यानंतर मी आपल्या 112ला फोन केला. मग त्या टायमाला जाधव दादा आले. जाधव दादा म्हणले आमच्या भावाला तुम्ही मेजर खानापूरला चला, आम्ही आलोच. तिथे गेले तर काय पोलीस कोण नव्हते म्हणलं तर तिथं थांबला. मग ते तिथं आले तर मग त्यांनी परत मेडिकल हे करायसाठी त्यांनी चिठ्ठी दिली. मग ती चिठ्ठी घेऊन करंजाला गेले. मग करंजात परत मेडिकल करून थोड्या टायमात निघतोय. मग परत आमच्या भावाला आणखी मारतील, आम्हाला आमच्या पोटात भीती आहेच की, म्हणून परत आम्ही ज्योतिबाच्या मंदिरापाशी येऊन त्या खुर्चीवरून बसलो होतो आम्ही, आमची वहिनी भाव बिव सगळे आम्ही, बाबा परत आपण सगळेजण मिळून घरी जायचं, विषय संपला. मग तिथं येऊन आम्ही बसलो. समजलं म्हणल्यानंतर याने येऊन आम्हाला तिथं ते संजय गुजले, प्रकाश गुजले, विठ्ठल गुजले, विठ्ठल गुजले माझ्या हातावर काटे मारले, बाकीच्याने मला खाली पाडून लाता बुक्क्या मारल्या, माझ्या भावाचा पाय मोडला. प्रकाश गुजल्यानं माझ्या भावाच्या पायावर काटे मारून त्याचा पाय मोडून टाकला त्याचा.
किती लोकांनी मारहाण केली?
25-30 लोक होते ते त्यांच्या संजय गुजल्यानं आणलेले गुंड वगैरे असं मिळून. मग ती काय नाही, ते बिगर अनुभवी होते, त्यामुळे आम्ही काय सांगू शकत नाही.
ओळखीचे होते का ते?
पण ती गुंडवरतीची माणसं होती की त्यांच्या म्हणजे त्यांची जी क्रिया होती त्याच्यावरून आम्ही स्पष्ट सांगू शकतो बाबा त्यांचं जे मारणं किंवा त्यांचं ते बोलणं किंवा त्यांचं हे भाषा म्हणजे पोलीस आमचं काय करणार आहेत, म्हणजे असं त्या भाषेत ते बोलत होती. पण मला असं म्हणायचं आहे की आम्ही सरळ मार्गाने चाललोय, की आम्ही चुकीच्या मार्गाने नाही चाललो. जे आम्ही रीतसर स्टे मागितलाय, स्टे कायम होईल किंवा नाही होईल ते पुढचा प्रश्न झाला. बरं, कोर्टानं असं प्रश्न सांगलं जर त्यांनी बांधकाम केलं तर ती कोर्टाच्या अधीन राहील, ते आम्ही मान्य केले. मग आम्ही त्यांना बोलायचा आमचा संबंध झाला नाही, काय आम्हाला गरज आहे बोलायची? आत्ता पण त्यांचं बांधकाम चालूच आहे, आम्ही बोलायला गेलोय का? नाही ना. तर हे गोष्टी सर्व चुकीची आहेत. तर हे कुठंतरी मला असं म्हणायचं आहे की संजय गुजल्यापासून आमच्या जीवात असं धोक्याने धोका आहे आमच्या परिवाराला पूर्णपणे. किंवा तो स्वतः जर नाही पुढे आला तर एखाद्या गुंडाला पाठवून आम्हाला शेताला पाणी जायला लागतंय, रातचंदरचं कुठं खानापूरला काय आणायला जायचं तर त्यांच्या घरापासूनच आम्हाला जावं लागतंय.
कदाचित आम्हाला अडवून जीव सुद्धा मारू शकतात. तर त्याचा चौकशी करून त्याची पूर्ण शहानिशा करून संजय गोजल्यापासून आमच्या जीविताचा धोका आहे हे स्पष्ट म्हणजे स्पष्ट खात्रीने मी सांगू शकतो. तर त्याचा पूर्णपणे संजय गोजल्याचा बंदोबस्त झाला पाहिजे ही माझी पोलिसांनी शासनाला पूर्ण माझे किंवा आता जे मुख्यमंत्री होणार आहेत किंवा आहेत त्यांना माझी विनंती आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.